ओहो, सोहेल बहादूर मात्र इथे बाद होतोय. स्वतः त्या ठिकाणी खेळाडूवृत्ती दाखवतोय. धावीर युवक बेलकडे ज्ञानेश्वर कोलवे आपण तयार राहा, कारण थोड्याच वेळात हा सामना संपणार आहे मैदान क्रमांक 1चा. क्या बात. बेली संघ मात्र 2 गुण. सुंदर. वेळ अजून पण गेलेली नाहीये, दोनही संघांकडे मात्र वेळ आहे. ज्याची वेळ त्याचा खेळ. समीर पाटील, ओ हो, लागलंय पहा त्याला. ओ हो, क्या बात है, जबरदस्त. याला म्हणतात एक नंबरी खेळी. खूप सुंदर, एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी टॅकल अर्थात चौडा मात्र मारला गेला. स्वप्नील अतिघाई आणि संकटात नाही, अर्थात थोडा वेळ हृदय देखील आपलं थांबत असते. बाबा काय होतंय, हितचिंतकांच्या तर तिथे ठोके थांबतातच. आणि असा क्षण हे दुर्मिळ क्षण आहेत मित्रांनो, असं प्रत्येक वेळेला आपल्याला पाहायला मिळतं अशातला भाग नाहीये. हाच तर आनंद आहे, दुसरं काय आहे आपल्या जीवनामधील हे खरे आनंदाचे क्षण आहेत मित्रांनो, जे आपण गमावून चालत नाहीये. एक गुण अर्थात इकडे देखील दिला जातोय.
कॅच झाली तर मजा आहे.
हो हो, अर्थात मात्र आवाज आला आणि आवाज आठवणी वेगळाच, कारण निश्चितपणे तितकेच हितचिंतक आज या ठिकाणी उपस्थित आहेत. महेश कोळीनं मात्र खऱ्या अर्थानं या स्पर्धेमध्ये आपल्या संघाचा तारणहार खऱ्या अर्थानं ठरतोय, कारण ह्या अगोदरच्या रेग्युलर सामन्यामध्ये एका पकडीनं निश्चितपणे समसमान गुणांवर आणलं होतं आणि पुन्हा एकदा अजून एक नवीन या ठिकाणी पराक्रम महेश कोळीच्या माध्यमातून झाला आणि 2 गुण अर्थात आपल्या संघासाठी त्याने प्राप्त केले. अजून देखील खेळ बाकी आहे.
6-4.
लक्षात घ्या, मैदान क्रमांक 1 साठी या ठिकाणी अर्थातच आदरणीय हरीजी भोईर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आदरणीय महेशजी माने यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अर्थात असे सर्व मान्यवर आजच्या Kabaddi स्पर्धेच्या निमित्तानं मात्र या ठिकाणी व्यासपीठावर स्थानापन्न होत आहेत.